नमस्कार, मी रुपाली बारबंद. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण मिक्स स्प्राऊटची उसळ बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी स्प्राउट्स हे बॉईल करून घेतलेले आहे, उकडून घेतलेले आहेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तिथेही क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या पुढच्या रेसिपीज पाहू शकाल. आवश्यकतेनुसार आपण तेल घालणार आहोत आणि इन्ग्रेडियंट्सची लिस्ट ही मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये जिरं घालते, कढीपत्त्याची पानं, लसूण बारीक कापलेला, हिरवी मिरची आणि कांदा. आणि छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला मसाले. त्यामध्ये ड्राय मसाले घालणार आहोत आपण. हळद घालते, धणे पावडर आणि तिखट. आणि किसलेलं गाजर घालते. हे अर्धी वाटी घेतलेलं आहे मी. आणि मिक्स स्प्राऊटमध्ये मी मूग, मटकी आणि चणे घेतलेले आहेत. आणि हे 2-3 मिनटं मी छान परतून घेतलेलं आहे मीडियम टू लो फ्लेमवरती. आणि आता आपण यामध्ये हे स्प्राउट्स घालून देणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालून देणार आहोत आपण. आणि हे स्प्राऊट शिजवताना सुद्धा मी थोडं मीठ घातलेलं होतं त्यामध्ये, त्यामुळे पदार्थाला छान टेस्ट येते, म्हणून मी इथे मीठ थोडं कमी घातलेलं आहे. आणि यावर झाकण ठेवून आपण हे छान वाफवून घेणार आहोत. आणि 5 मिनटं हे मी शिजवून घेतलेलं आहे. आपण गॅस बंद करून देणार आहोत.
त्यावरतून कोथिंबीर. mix sprout usal ही तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.